नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. 2-3 दिवसात राजकीय धमाका, शरद पवार देणार भाजपाला धक्का, महायुतीत बंडखोराची शक्यता काय आहे? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागलेत. त्यात महायुतीमध्ये भाजपाने महाराष्ट्रातील 20 उमेदवारांची यादी घोषित केली आहे. या यादीत म्हाडा लोकसंघ मतदारसंघातून पुन्हा एकदा रणजितसिंह निंबाळकर यांना भाजपानं उमेदवारी दिली आहे. त्यामुळे भाजपातील मोठा गट नाराज झाला आहे. पुढील 2-3 दिवसात म्हाड्यात राजकीय धमाका होण्याची शक्यता आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. भाजपाकडून खासदार रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली, पण या उमेदवारीला विरोध करणाऱ्या मोहिते पाटील घराण्यातील नेत्यांनी अद्याप शांत राहणं पसंत केले. अद्याप मोहिते पाटील घराण्याने त्यांची भूमिका जाहीर केली नसली तरी त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर लावा ताकद, आता माढा लोकसभा आपलीच अशी मोहीम सुरू केली आहे. माढा मतदारसंघात भाजपाकडून खासदार रणजितसिंह निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील यांची नावे चर्चेत होती. खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते पाटील यांनी विरोध केला होता. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार 3 महिन्यापूर्वी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यातील वाद मिटवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक घेतली होती. या बैठकीनंतर दोघांमधील वाद शमतील असे माजी आमदार प्रशांत परिचारिक यांनी म्हटले होते. खासदार निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील यांनी कोणती प्रतिक्रिया दिली नाही. दुसरीकडे त्यांच्या समर्थकांनी निंबाळकरांच्या विरोधात मोहीम उघडी केली आहे. म्हाडाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा उमेदवार कोण असेल याकडे अनेकांचे लक्ष आहे. सूत्रांच्या माहितीनुसार म्हाडाच्या उमेदवारी संदर्भात शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात चर्चा सुरू झाली आहे. म्हाडा मतदारसंघातील एक नाराज नेता गुरुवारी शरद पवार यांची भेट घेणार होता. पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील निलेश लंके यांनी गुरुवारी शरद पवार गटात प्रवेश केला. या प्रवेशामुळे कार्यक्रमामध्ये नेत्यांची पवारांसोबत भेट झाली नाही. मात्र ही भेट शुक्रवारी म्हणजे आज होऊ शकते असेही सूत्रांनी सांगितले आहे. मोहिते पाटील समर्थकांनी भाजपाविरुद्ध सुरू असलेल्या मोहिमेत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे फोटो वापरत आहे. शरद पवार गटाच्या चिन्हामध्ये यामध्ये चिन्हाचाही समावेश आहे. भाजपाने गेल्या 5 वर्षात कशी मानहानी केली, विचारांपासून दूर गेल्यामुळे काय होते याचे दाखले दिले जात आहे. या मोहिमेच्या पोस्ट आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यात अतिशय निकटवर्तीय मंडळीकडून शेअर केल्या जात आहेत. भाजपाचे केंद्रीय मंत्री पार्लमेंटरी बोर्डाने खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीचा निर्णय घेतला आहे.
पार्लमेंटरीमध्ये बोर्डांनी एकदा निर्णय घेतला की भाजपाचे कार्यकर्ते कामाला लागतात. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक होते हे खरे आहे. त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांनी नाराज होणे हे सुद्धा साहजिक आहे. मात्र या नाराजीला वेगळ्या पद्धतीने घेण्याची गरज नाही. मोहिते पाटील भाजपाच्या विरोधात भूमिका घेतील असे वाटत नाही. याबद्दल आपल्याला काय वाटतंय मित्रांनो, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.